छुटको ऊन नाही पिल्लू, तू हे कशी असते बघा.
खरगोश.
आणि तुझा ना जन्म पावसाळ्यात झाला, पावसाळ्यात, कळलं का?
कशाला भांडी घासताय?
का
तुमच्या घरच्यांना दाखवायला का?
अगं आवरून कामावर जायचं मला, तू कशाला घरात आहेस? तू आवरून घे.
घरात आहे मी, जाते कामावर, तुम्ही तिला घेऊन बसा.
मग भाजीमध्ये टाकले मी कांदा, तेल, कांदा, जिरे, मोहरी आणि काय बरं हळद टाकल्या आणि हिंग पण टाकलेलं आहे. तर hello guys, very good morning आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गाईज आत्ता मॉर्निंगची साडेसहा वाजलेले आहेत आणि जस्ट पप्पा आमचे कामावरती गेलेले आहेत आणि पप्पांना वगैरे आंघोळीला पाणी वगैरे दिलं आणि आत्ता चालले आमची स्वयंपाकाची तयारी, कारण मला पण सुद्धा लवकर जायचं कामावरती, आज साडेआठ पावणे नऊ वाजता जायचं आहे. सो आमचं चाललंय काय तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता मी इकडं आता गवारीची भाजी बनवणार आहे, ती पण कुकरमध्ये बनवणार आहे, कारण कढईमध्ये आपल्याला जमत नाही, एवढा वेळ कोण करत बसा वाफलत वगैरे. सो इकडे गवारी वगैरे धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि इकडे कांदा पण टाकलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये गवारी टाकायची आहे. आणि इकडे ज्योतीचं काय चाललंय बघा, ज्योतीनं चपातीसाठी आटा लावलेला आहे. ज्योती गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
तर ज्योतीचा सुद्धा एक नवीन ब्लॉग येतोयच म्हणा. सो आजचा ब्लॉग ज्योती कंटिन्यू करेल मी कामावरती गेल्यानंतर, है ना ज्योती? आणि चुटकीचं काय चाललंय दाखवतो तुम्हाला, थांबा. चुटकीचं आमचं काय चाललंय दाखवतो. चुटकीचं काय चाललंय बघा, आता अंधार इकडं आहे, लाईट लावूया आपण पहिल्यांदा. चुटको बघा अजून जागी झाली, कशी शांत एकदम पडले. चुटको गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. चुटको गुड मॉर्निंग बोल ना सगळ्यांना. गुड मॉर्निंग दोस्तो, गुड मॉर्निंग गाईज. चुटको नसते बघते एकदम शांत झाले, कारण तिची झोप सुद्धा आता छान झालेली आहे. तर चला गाईज आता भाजी वगैरे बनवून घेतो, चपाती बनवून घेतो, मग आजचा ब्लॉग ज्योती कंटिन्यू करेल.
तर हे गायज गुड मॉर्निंग. आटा लावून झालेला आहे, आता हे बनवतायत भाजी. तुम्ही बघू शकता भाजी बनवल्यावर अख्खा किचन खराब करून जातात, त्यापेक्षा नाही बनवलेली परवडते भाजी. बघा
हॅलो, खराब म्हणजे काय आता होणारच की, एवढं सगळं घ्यायचं भाजी बनवाय म्हणलं होणारच ना खराब.
किचन आता आपण पण जेवण करतो की नाही, लेडीज सगळे
माझं असंच असते, मला पसारा लागतो बाबा.
लागतो, ते आवरून पण ठेवायचा असतो, दुसऱ्याच्या भरोश्यावर टाकायचा नसतो.
अगं आवरून कामावर जायचं मला, तू कशाला घरात आहेस? तू आवरून घे.
घरात आहे मी, जाते कामावर, तुम्ही तिला घेऊन बसा, मला नको झाली ते आता, बस झालं.
मग हा मी जातो चुटकोला कामावर घेऊन, चालेल का तुला?
हा मग दोन्ही हाताने खाताल, एका हाताने खातात ना.
हा तर गाईज गवारी भाजी, गवारीची भाजी मी कुकरमध्ये बनवतोय, ती पण युट्यूब वरती बघून बघूया कशी होते भाजी, तुम्हाला सांगेन नंतरच मी, किंवा ज्योती सांगेल तुम्हाला.
बघा काय काय टाकताय भाजीमध्ये सांगा बरं.
भाजीमध्ये टाकले मी कांदा, तेल, कांदा, जिरे, मोहरी आणि काय बरं अं, मीठ टाकले, हळद टाकल्या आणि हिंग पण टाकलेलं आहे.
हम्म. मीठ, हळद, हिंग.
स्वाद याला हिंग भारी असते, त्यांना विचार.
ओके.
हाँ.
बर.
मेरे को मत सिखाओ भाई, मैं इसी में काम करता हूँ, ठीक है? जो भी बनाऊंगा परफेक्ट बनाऊंगा. कळलं तुला?
तो एक दिन बनाने से मतलब नहीं है, उसको रोज बनाना पड़ता है.
अगं काम पण जायला लागतं ना ग, असं का बोलतेस तू?
ओके ओके चालेल. तर मित्रांनो, जुड़े रहो हमारे साथ एंड तक.
तर गाईज बघा, झाली कामं सगळी सगळीच. आता आता काय करायचं? चुटको पण बघा अजून जागीच आहे. अगं झोप ना ग पिलो.
अगं नाही ग माझं सोनं, अगं माझं पिल्ला नाही बाळा.
तुला नाही, तुला नाही, तुला नाही. डोळ रोखूनच काय बघता हो पाहुण, इचार काय हाय तुमचा, इचार काय हाय तुमचा हो पाहुण, इचार काय हाय तुमचा. झोपू द्या की, मम्माला चपात्या बनवायच्यात अजून. आम्ही स्वयंपाक करू का नको? नको.
हा म्हणते हा.
बाबाला काय जेवण द्यायचं मग? चला करू द्या आम्हाला स्वयंपाक, चला.
काय हो सूरज,
हा.
काय करताय?
ए, मात का
कशाला भांडी घासताय?
ये नाही दिखाने का होता
कशाला भांडी घासताय?
का?
तुमच्या घरच्यांना दाखवायला का? माझ्या मुलाला काम लावत्या असं ऐकवायला का मला?
नाही रे बाबा, छुटकं छोटे आहे, तुला पाण्यामध्ये हात घालायचं ना.
ते नसतं घालायचं स्टार्टिंगला, आता झाले दहा बारा दिवस, ते काय आता.
असू दे, पण काय फरक पडतो? मी करत नाही का?
पण मी आहे की आता तुम्ही तुमचा आवरा की तुम्हाला लवकर जायचंय म्हणून तुम्ही उठलाय ना.
दाखवायसाठी नाही, तुला माहिती आहे मी भांडी घासतो का नाही ते. घासतो का नाही भांडी मी?
घासतात, पण आता तुम्हाला लवकर जायचं ना, तुमचं आवरून तुम्ही जावा की.
झालं की थोडी तुला मदत तेवढी, अजून चपात्या करायच्या आहेत. थोडी काय फरक पडतो मदत केली तर?
खरंच आहे, माहिती आहे मला.
हा
राहू द्या, तुमचं काम तुम्ही करा आणि आवरा तुम्ही.
हो ठीक आहे, झालं बाबा, ठीक आहे, तुझं तू कर.
हां ठीक आहे, ठेवा ते.
येस ठीक. नाही रे बाबा, तुला मदत केली म्हणून कोण शिव्या घालणार आहे? हा नाही बोलत कोण, चल.
मला बोलतील हो. तुम्ही सोडा ते आणि तुमचं काम करा, चला.
हो झालं झालं, चलो.
ओके चला, हां चला, चपाती करायची, चला. बघा छुटकी रडते, तिच्या समोर कोण नसला तर तिच्या आ ऊ चालू होतो. तुम्हाला मी सांगितलेलं ना, तिला माणसं पाहिजे म्हणजे पाहिजे. बघा, हसू नकोस आता, हसू नकोस.
तर गाईज आपलं गवारीच्या भाजीचं एक्सपेरिमेंट एकदम ओके झालेलं आहे, परफेक्ट. कारण सांगतो तुम्हाला, फक्त थोडंसं शेंगदाण्याचं कूट लागलं कुकरला, दाखवतो. तर हे बघा गवारीची भाजी एकदम छान झाल्या. थोडंसं फक्त कुकरला खाली शेंगदाण्याचं कूट लागलं तर एकदम झकास झाली भाजी. आणि इकडे बघा चुटकी कुठे गेले बघा, उन्हाला पण ऊनच नाही. ऊन कुठे आहे
ऊन नाही, बाहेरचं वातावरण म्हणलं तिला दाखवावं.
बाहेर? आज पाऊस वगैरे नाही ना, खूप छान वातावरण झालंय.
आता ऊन पडेल की आठ वाजेपर्यंत.
येस चुटको, ऊन नाही पिल्लू तू हे कशी असते बघा.
खरगोश
आणि तुझा ना जन्म पावसाळ्यात झालाय, पावसाळ्यात, कळलं का? त्याच्यामुळे तुला ऊन नाही मिळत, समजलं? समजलं का?
हा समजलं समजलं. चला आता चपात्या बनवून घेऊया पटापट. हे चल ज्योती उठ, तिला घे सोबत. सात वाजले, चल टाइम झालाय. दाखव
तर हे गायस बघा, सूरज बघा कसे गोल गोल चपाती बनवत आहेत, एक नंबर.
जमले का? अरे भाई चार साल का एक्सपिरियन्स है, चार साल का.
हाँ बताओ, तुम सबको चिल्ला चिल्ला के बताओ.
मग सांगणारच की. चल घे घे भाजायला घे, चल वेळ.
बघा चपाती लाटली आहे, चुनूला इथं आणली कारण बाहेर ती एकटी रडत होती. आता इथे पण रडते, तिला गाणे लावून दिले होते. पण आता चला आता चपाती करून घेऊया कारण त्यांना पण उशीर होतोय कामाला. बघा किती पसारा केलाय, तरी भांडी घासली आहे म्हणा, ठीक आहे. भाजी करून ठेवली आहे, तर ते दोघांसाठीच भाजी आहे गवारीची. चला आता चपाती फटाफट बनवून घेऊया, त्यांना पण आंघोळ वगैरे करून आवरायचं आहे.
चुटको.
तर हे गायस ते निघालेले आहेत, त्यांना मी आता डबा द्यायला चालले. सूरज टिफिन घ्या,
ओके चलो
संध्याकाळी लवकर या, छुटकी वाट बघते.
Bye bye.
आता रडते ती, तिला घेऊन जावा.
चला द्या पिशवी तुम्हाला टाकून, चला बाय बाय.
<laughs> चला या लवकर.
तर मित्रांनो मी आता निघालोय कामावरती आणि ज्योतीने मला टिफिन आणून दिलेला आहे. टिफिन मी घरीच विसरलो होता, नाहीतर आज मला उपाशी राहावं लागलं असतं.
तर हे गायस आता ते गेलेले आहे कामावर आणि आता घरचं काम सगळं उरकायचं आहे, कारण कपडे वगैरे धुवायचे आहे, भांडे वगैरे तर सकाळी त्यांनी केलेले आहे आणि थोडेसे होते ते मी केले. आता तर जेवण करायचं आहे, परत कपडे धुवायचे आहे. तर हॅलो गायस, आता झोपून उठले कारण ते गेले तेव्हापासून मी झोपलेले. आता बारा वाजता ती रडली म्हणून उठले. आता कामं आहेत, कपडे धुवायचे आहे, परत जेवण म्हणजे चपाती भाजी सकाळी केलेले तुम्ही बघितलात, पण आता भात लावायचा आहे आणि जेवायचं आहे कारण ती झोपत नव्हती. तिला आता झोपवले. आता झोपल्यानंतर आता भांडी वगैरे तर घासले सकाळी, आता कपडे वगैरे धुवून घेते आणि जेवून घेते, कारण ते उठले ते पर परत जेवू पण देणार नाही आणि काही काम पण करू देणार नाही. तर बघा चुनूचे कपडे आणि त्याचे पप्पा आणि बाबाचे कपडे, इथे माझे कपडे आहेत. आता फटाफट धुवून घेते कारण कपडे पण जास्त आहेत आणि टाईम पण खूप झालेला आहे. तर आता कपडे धुतल्यानंतर मग जेवून घेते मी. तर बघितलं कपडे वगैरे भिजत ठेवलेले आहे, आता फटाफट कपडे धुवून घेते. कपडे धुवायच्या अगोदर भात लावून घेते, कारण कपडे धुईपर्यंत भात होऊन जाईल. मग कपडे झाले की मग जेवू शकते मी, नाही तर परत कपडे धुवून मग वाट बघावं लागेल जेवण व्हायची म्हणजे भात व्हायची. तर आता मी भात लावून घेते आणि मग कपडे धुते.
तर भात लावून तर झालेला आहे. आता फटाफट कपडे धुवून टाकते, कारण आता ऊन पण पडलं आहे, कडक ऊन आहे, कपडे पण फटाफट वाळून जातील. त्याच्यानंतर जेवून घेते, कारण ती आता झोपली आहे. कारण ती आता बहुतेक तिला बरं वाटत नाही किंवा काही दुखतंय. ती रात्रपासून खूप असं चिडचिडपणा करते किंवा झोपत नाही आहे. नाहीतर पहिलं ती असं दिवसभर झोपून राहायची, किती आवाज बिवाज झाला तरी उठायची नाही. आता कालपासून थोडं चिडचिडपणा करते बहुतेक. बघू आता त्यांना सांगते मी, मग काय बोलतील. तर कपडे तर झालेले, आता चुनू उठलीये, मोरीत आवाज येत होता तिचा ॲचा. <laughs> तर आता उठलेली आहे ती, तिला पाचते अगोदर आणि झोपवते, मग कपडे वाळत घालते, नंतर जेवते. बघा रडते ती, रडत सुरुवात केलं ना डोळ्यातून पाणी येतो तिचा. तुम्हाला दाखवते जागी झाली ते. काय झालं, भूक लागली? भूक लागली माझ्या मम्माला? मम्मा समोर पाहिजे. ओढे माझा बच्चा. या कपडे वाळत घालते आणि जेवून घेते, नंतर तिला झोपवते, कारण ती रडायला सुरुवात केली की खूप रडते. तर तिला झोपवले. आता बघा कपडे वाळत नेते, कारण कपडे वाळत टाकते. ऊन पडल्या तर कपडे सुकून जातील ना, कारण तिचे बाळवती आहेत ते तर लागणारेच वस्तू आहेत ना. फटाफट सुकून टाकते, नंतर जेवून घेते, कारण खूप वेळ झालेली आहे. ॲक्च्युली जेवायचं खूपच रुटीन चेंज झालं आहे आता. आता चला कपडे वाळत घालते आणि फटाफट जेवून घेते. तर कपडे सगळे वाळून झालेले आहेत, म्हणजे सुकून झालेले आहेत सगळे. बघा आता सगळं वाळत घातले, कारण आमच्या घराच्या पाठीमागच असं छोटंसं गॅलरीवाणी आहे ना, सगळं असं कपडे बसतात इथे. मम्मी असल्यावर काही कपडे बाहेर वगैरे टाकते, पण आता मी बाहेर जाऊन आणणार, पोरी रडेल म्हणून मी नाही जात. बघा आता इथं सगळे कपडे झालेत ओके. आमचे चिन्नूचे कपडे बघा. तर चला आता फटाफट जेवून घेऊया, कारण ती उठायच्या अगोदर जेवून घ्यावं लागेल, कारण परत उठले तर माहिती आहे ना. चला जेवून घेऊया आता. तर फायनली आता जेवण वाढून घेतलेलं आहे, आता मी जेवते. जेवायच्या अगोदर त्यांनी बनवलेली भाजी टेस्ट करून बघते की भाजीची चव कशी झाली आहे. चला, खूप छान झाली भाजी. आता त्यांना रोज सांगावं लागेल तुम्हीच भाजी बनवा. खरंच खूप छान झाली भाजी, आवडली मला. असं पण मला गवार वगैरे आवडतात, बट ही खूपच छान झाली आहे.
आणि खूपच आवडली. चला आता मी जेवून घेते आणि त्यांना फोन करून सांगते पण की भाजी खूप छान झालेली. तर मी झोपून गेले, तर आता उठले, म्हणजे मगाशीच उठले, अशीच थोडं मोबाईलवर टाइमपास करत होते आणि चिनू पण जागलेली, तिच्यासोबत थोडं असंच खेळत होते किंवा तिच्याशी बोलत होते. आता वाजलेले आहेत सात, सात वाजले. तर आता मी विचार करते की जेवण थोडं लवकर उरकून घ्यावं, कारण आता चिनू खेळते तोपर्यंत खेळते, कारण ती रडायला लागली तर माहिती आहे काल खूप उशीर झालेला आणि काल ती खूप रडलेली. ॲक्च्युली ती रडते तर मला नाही, असं कसं आपल्याला पण काम पण असतो, परत बाळ पण बघावं लागतं, त्यापेक्षा आता ती खेळते तोपर्यंत मी कालवण टाकून घेते. आणि भात काय कुकरला लावलं तर ते दोन मिनटात होतं आणि चपातीचं काय ते पण होऊन जाईल. एवढं लवकर चपाती नाही बनवू शकत, कारण थंडी चपाती नाही खावत, गरम गरम चपाती नऊ असं करायला घेतली तरी असं पण आम्ही उशिराच जेवतो, थोडा वेळात म्हणजे उशिराच जेवतो. तोपर्यंत आता चला आता मी कालवण करते आणि कालवण करणार आहे शेवगा. तर बघा कालवण टाकत होते, एवढ्यात आमचा अलाराम वाजला. उठलात तुम्ही? कशाला हसताय? तुम्हाला असं घेऊन जायचं मम्मा? बघा असं तिला पाहिजे असं. आता कालवण टाकून झालंय, आता चपाती भात कधी कडायचं मम्मा? कधी कडायचं माझं सोना? तर हे गायस बघा आता हे पण आलेले कामावरनं. तर आता छुटकीला घेऊन बसले, माझं पण सगळं जेवण झालंय. सूरज आज काय भाजी बनवली मी?
हा भाजी गेस करू काय म्हणजे काय, शेवगा बनवलाय मीच आणला की काल शेवगा, मला माहिती आहे की.
<laughs> हो आता दिवसभर मला त्रास देते, आता पप्पाला द्या रात्रभर, मला पण मला झोपू द्या निवांत.
द्या मला त्रास, चालतंय चालते त्रास मला, काय प्रॉब्लेम नाही. माझी बच्चा आहे ना, चालतंय मला, माझी छुटकी आहे ना, असू दे, दे त्रास मला, चालतंय.
कामावर दिवस कसा गेला तुमचा?
आज बघ सांगू तुला, आज थोडं कस्टमर एकदम शांत होतं, त्यामुळे व्यवस्थित काय प्रॉब्लेम नाही, निवांत होता आज थोडा. आणि काय माहिती आहे का, काल थोडा उशीर झाला यायला मला, आज जरा लवकर आलो त्याच्यामुळं. गाईज बघा मी आज ना किती वाजता आलो, साडेआठ ना, साडेआठला आलो आलो आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, कारण आंघोळ न करता हिच्याजवळ जात सुद्धा नाही मी अजिबात.
साडेआठ वाजता. हो.
आंघोळ वगैरे करून झाली आणि ज्योतीनं आटा वगैरे मळून ठेवला होता, मग आल्यावरती चपात्या वगैरे मी केल्या. हा मग तिने फक्त भाजी भात बनवून ठेवला होता आणि आटा मळून ठेवला. आता आल्यावरती चपात्या वगैरे बनवलेत मी. सो आता बसलोय बघा निवांत हिला घेऊन थोडं. आता जेवण वगैरे झालंय सगळं. किती वाजले आता? सव्वा नऊ. आता जेवण वगैरे करतो आम्ही आणि चुटकीला पण दुधू दुधू चुटकीला. आणि जेवण वगैरे झालं की मग झोपून जातो. उद्या सकाळी कामावर जायचंय ना?
हो.
येस. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपूया.
चालतंय.
चुटकी गुड नाईट बोल, गुड नाईट बोल, good night guys, good night, good night. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्याकडून आणि आमच्या छोट्याशा चुटकीकडून शुभरात्री. तुमचा दिवस आनंदात जावो. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि उद्या हे संकष्टी चतुर्थी, तर गणपती बाप्पा मोरया. बघा चुटकी कशी असते मोरया म्हटलं की छान असते ना पिल्लू. Good night guys, good night.